नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती वारसा पूर्वजांचा sitanaraynagro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या एक 2-3 शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या होत्या की तुम्ही ड्रीप व्यवस्थापन कसं करता किंवा जो आपला झेंडू असेल, शेवगा असेल त्याला विद्राव्य खतं किंवा मायक्रोन्यूट्रिएंट किंवा इतर जी खतं असतात, औषधं असतात ती कशी सोडतात, तर त्याचा व्हिडिओ मित्रांनो आज आपण बनवण्यास ठरवला आहे. तर मित्रांनो हे पाहू शकता, ही आपली पाईपलाईन आहे अलीकडे. तर मित्रांनो हे पाहू शकता, ही पाईपलाईन आहे आपली. हे आपल्या समोर तळ दिसतंय, त्या तळ्यातून आपली पाईपलाईन आलेली आहे आणि या पाईपलाईनला आपण या प्रकारे ड्रीप बसवलेला आहे. तर मित्रांनो हे पाहू शकताय, या दोन झेंडूच्या लाईन आहेत आणि ही आहे शेवग्याची लाईन. तर मित्रांनो ज्यावेळेस आपल्याला शेवग्याचं पाणी बंद करायचं असतं किंवा चालू करायचं असतं तर त्यावेळेस आपण या तोट्या फिरवून पाणी बंद किंवा चालू करू शकतो. किंवा जे विद्राव्य खत आहेत, जर समजा जे झेंडूला उपयुक्त विद्राव्य खत आहेत पण त्याची गरज आपल्या शेवग्याला नाही, तर ते बंद चालू करण्यासाठी आपण या प्रकारे तोट्या बसवलेल्या आहेत. आणि दुसरं मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव वेंचुरी बसवतात खत किंवा औषधं सोडण्यासाठी, तर आपण त्याला पर्याय केलेला आहे मित्रांनो वेंचुरीपेक्षा. तर आपण या चार्जिंगच्या पंपानं किंवा जो पेट्रोलचा आपला पंप असतो त्या पंपानं आपण खतं सोडू शकतो. तर मित्रांनो पाहू शकताय, हे पाणी आलेलं या प्रकारे आपल्या पूर्ण ड्रिप लाईनला जातं. तर इथं आपण हे पाहू शकताय, हे 20 mmची तुटी बसवलेली आहे. म्हणजे त्याचं जे इनसाईड आहे ते 20 mmचं आहे, पण त्याचं ते तोंड आहे हे 16 mmचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो हे पाहू शकता, अशा प्रकारचा एक आपल्याला नॉब मिळतो. तर तो नॉब जो असतो तो आपल्या चार्जिंग पंपासोबत हे आलेलं असतं. तर याला आपण या प्रकारे जोडतो. त्यानंतर हे जे पुढचं आपलं स्प्रेचं नोझल असतं ते स्प्रेचं नोझल काढून आपण अशा प्रकारे हे जोडतो. आणि त्यानंतर ही 16 mmच्या ड्रिपची एक पाईपचा तुकडा काढलेला आहे आपला, असं जोडल्यानंतर याला बसतो. तर मित्रांनो हे जे आपण विद्राव्य खत असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा मायक्रोन्यूट्रिएंट असेल किंवा जे काय असेल ते आपण या बॅरलमध्ये मिक्स करतो आणि अशा प्रकारे पंपात बसतो.
तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही तुटी आहे, ही तुटी आणि पंप ॲट अ टाईम आपल्याला ही तुटी चालू करायची आणि पंप स्टार्ट करायचा. तर पाहू शकता, या प्रकारे आपलं विद्राव्य खत असेल किंवा काही असेल तर या पंपाद्वारे या ड्रिपच्या लाईनमध्ये जातं आणि सर्व झाडांना समप्रमाणात मिळण्यास मदत होते. तर मित्रांनो, जो आपला वरचा झेंडूचा प्लॉट आहे त्या प्लॉटला पाणी सोडताना आपण हा कॉक बंद केल्यानंतर वरच्या प्लॉटला पण अशाच पद्धतीनं आपण जे विद्राव्य खत असतील, औषध असतील, मायक्रोन्युट्रिएंट असतील, त्या सर्व पोचवण्याचं काम अशा प्रकारे करतो. तर मित्रांनो, ज्यांच्याकडे वेंचुरी नाही तर वेंचुरी बसवण्याची गरज नाही मित्रांनो. जो आपल्याकडं चार्जिंगचा पंप असेल किंवा पेट्रोलचा पंप असेल तर दोन्ही आपण या प्रकारे वापरू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण <clears throat> नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबून नोटिफिकेशन मिळवण्यासाठी <clears throat> bell आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.